घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांचा उंडवडी सुपे येथील भाजीपाला विक्रेत्यांशी आपुलकीचा संवाद. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आज बारामती तालुका प्रचार दौऱ्यावर असताना उंडवडी सुपे येथे प्रचारासाठी गेल्या होत्या. प्रचारसभा आटोपल्यावरती बारामतीकडे निघाले असता त्यांनी चक्क भाजीपाला मार्केटमध्ये जाऊन भाजीपाला विक्रेत्यांचे प्रश्न ऐकून घेतले व त्यांच्या अडचणीवर आपण लवकरच मार्ग काढू असा विश्वास त्यांना दिला. तसेच यावेळी सर्व मार्केटमध्ये जाऊन भाजीपाला भाजीपाल्याच्या भावाची चौकशी करत एक किलो भेंडी व गवार विकत घेतली. तसेच लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या घड्याळ या चिन्हाला बहुमताने विजयी करण्याचे आवाहन विक्रेत्यांना व उपस्थित नागरिकांना केले. यावेळी भाजीपाला खरेदीसाठी काही ज्येष्ठ नागरिक आले होते. त्यांच्याशी सुनेत्रा वहिनी यांनी मनमोकळा संवाद साधला. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, बारामती.
आता ह्या वहिनीमधूनच कुठून आल्या. मी समाजकारण करता करता आज तुमच्या पुढे इतकी वर्ष अनेकांसाठी मत मागण्यासाठी तुमच्याकडे पर्यंत आले, पण आज मी पहिल्यांदाच तुमच्याकडे मत मागण्यासाठी आलेले आहे आणि मीच आलेले आहे ना, त्यांना कळलं नाही. आणि मला मायबाप, माझी मतदार जनता मला जवळून ओळखते, त्यामुळे बाकी काही असलं तरी ती मला मतदान करणार आहे, मला विश्वास आहे. कारण मी त्यांच्यातून आलेले, त्यांनी मला काम करताना बघितलंय प्रत्येकाने, त्याच्यामुळे मला त्यांच्यावर विश्वास आहे. आणि ही माझी बारामतीची जनता मला नक्कीच मतदान करणार आहे, हा माझा विश्वास आहे. मी बाकी काही बोलण्याची आवश्यकता नाही. जनता माझी खूप सुज्ञ आहे, वडीलधारी मंडळी तर अजून चांगली अनेक दिवसाचा अनुभव असलेली आहेत, त्याच्यामुळे ह्या सुनेचा त्यांना बरोबर त्यांची हाक गेलेली आहे त्यांना, त्याच्यामुळे नक्कीच ते भरभरून मला मतदान करतील अशी माझी अपेक्षा आणि खात्री आहे. मी जास्त काय बोलत नाही. येणाऱ्या सात तारखेला आपलं मतदान आहे. सकाळी सकाळी उठून, आता उन्हाचा खूप कहर आहे, त्याच्यामुळे सकाळी उठून सकाळी जायचं. पहिल्याच मशीनवरती दुसऱ्या नंबरला माझं नाव आहे, घड्याळाचं आपलं नेहमीच चिन्ह आहे, त्यामुळे आपण घड्याळाचं पुढचं बटन दाबायचे आणि मतदान करायचे. घरच्या लोकांना पण सांगायचे, घरच्या आपल्या सगळ्यांना, आणि जास्तीत जास्त मतदान करून आपण भरघोस मताने मला निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते. आणि आपण कराल हीच खात्री बाळगते. आपण एवढ्या उन्हात सुद्धा मोठ्या संख्येने प्रेमाने उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते.